दादर मधले चणे वाहतात माझ्या धमन्या धमन्यामंदी. ए Mister Pigeon has no religion.
कबुतरांनी इथे चिमण्या आणि कावळ्यांनाच एंट्री नाही म्हणून म्हणायचं.
हे ते तुमच्या चिमणीचे घर शेणाचं आहे नाही, अंगाला बास मारते तिचे. तुमचं कावडा लोक आहे ना, ते मच्छी खाते नाही म्हणून त्याला एंट्री नाही कबूतरखानामध्ये. आ आ आ आ आ. तुम्ही कधी kabutar उडू खेळले का? अभि युद्ध होगा युद्ध. आम्हाला आमच्या हक्काचे घर मिळालाच पाहिजे.
याचा काय संबंध?
असंच बोलून गेलो मी.
नमस्कार, मी विनोद गायकर आपणा सर्वांचं स्वागत करतोय Fraudcastच्या नवीन भागामध्ये. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याला भेटायला आलेले पाहुणे जे आहेत त्यांची विशेष ओळख करून देण्याची काहीच गरज नाही. तर स्वागत करूया अहिंसावादी, शांतता प्रिय, चणेदार व्यक्तिमत्व असलेले श्रीयुत kabutar. नमस्कार.
नमस्कार.
मी काय म्हणजे कसं आहे ना, आपलं जे चॅनल आहे ना, aasova मराठी चॅनल aasova, तर तुम्हाला ते मराठी
अरे मराठी मला समजते नाही. दादर मध्ये तर वाढलो ना मी, गुप्ता चनामाटच्या समोर. दादर मधले चणे वाहतात माझ्या धमन्या धमन्यामंदी.
धमण्यामध्ये <laughs> वा वा, म्हणजे छान सुरुवात आहे. पण मी काय म्हणतो, म्हणजे मी तुम्हाला कोणत्या नावाने हाक मारू?
ते आम्हाला नाव नसते कुत्रा मांजर सारखा, ते टोमीने मोतीने इटले टायगर. आमच्यामध्ये kabutar मंदी ना ऑलमोस्ट सगळ्यांना एकाच नावाने हाक मारते. आ आ आ आ आ आ. मला पण तेच नावाने हाक मार ना तू. आ आ आ आ.
अच्छा मिस्टर आ आ आ. म्हणजे मला असं म्हणायचंय आ आ आ, म्हणजे मिस्टर आ, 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 हे ऑड होतंय हो.
हम्म?
हा, म्हणजे मी तुम्हाला त्यापेक्षा मिस्टर पिजन म्हणू का?
एकदम बेस्ट झालं नाही.
बेस्ट ना? हा मिस्टर पिजन, म्हणजे मला असं विचारायचंय की where are you from?
A Mister Pigeon has no religion.
Religion? Camera सुरू आहे, काय बोलताय तुम्ही? तुमचे समर्थक नाराज होतील.
ए रिलीजन आहे. अरे Mister Pigeon has no region. Region region आम्हाला कोणते रिजन नसते ना स्पेसिफिक.
अच्छा रिजन. मग मला सांगा, सध्या तुमचं वास्तव्य कुठे आहे?
आपलं वास्तव्य सगळीकडे असते नाही.
हा?
हा सध्या म्हणजे mumbai मध्ये बोलले ना तर घाटकोपर એટલે माकाबो.
ओ शिवी काय देताय?
माकाबो એટલે मालाड कांदिवलीने बोरिवलीने माकाबो.
अच्छा माकबो, हा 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 ठीक आहे.
ए घाटकोपर, माकाबो, ए भुलेश्वर ने गिरगाव ने पार्ला वेस्ट आणि दादर मध्ये आमचं मेन कॉम्प्लेक्स असते. I am a complex bird. <laughs> Dadar मध्ये कबूतरखान्यामध्ये आमचं कॉम्प्लेक्स असते, ओनली फॉर जेन.
हा अ दादरमध्ये ओनली फॉर फोन लावू का?
ए अरे એટલે मला म्हणायचं only for pigeon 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 kabutar. आमचं ओनली फॉर पिजेन. ते आमच्या कबूतरखान्यामध्ये ना तुमच्या कावडा चिमणीला एंट्री नाही.
काय चिमणीला एंट्री नाही? अहो त्या चिमणीनी मुंबईतल्या गिरण्यांचा सुवर्णकाळ पाहिलाय.
हे ते तुमच्या चिमणीचं घर शेणाचं आहे नाही, अंगाला बास मारते तिचे.
नाही, चिमणीचं घर शहराचं होतं, पुनर्विकासात तिला घरही मिळणार होतं, पण नाही मिळालं. म्हणजे अशी वाट पाहून पाहून चिमणी मग नंतर बदलापूर आणि डोंबिवली इथे राहायला गेली ना, म्हणजे mumbai सोडली तिने. पण तिचं ठीक आहे, कावळ्यांचं काय? कावळे आमचे पूर्वज आहेत, आमचे आजे आहेत ते आजे, म्हणजे खरं तर ते भूमिपुत्र आहे आणि त्यांनाही तुमच्यामध्ये एंट्री नाही.
अरे काय आहे ते तुमचं कावडा लोक आहे ना, ते मच्छी खाते नाही म्हणून त्यांना एंट्री नाही कबूतरखानामध्ये.
तुमच्या हिमतीला सलाम आहे हो. नाही म्हणजे बाहेरून यायचं आणि तुम्ही कबुतरांनी इथे चिमण्या आणि कावळ्यांनाच एंट्री नाही म्हणून म्हणायचं.
पक्षाचा सपोर्ट आहे ना.
हा?
अरे म्हणजे इथले मोठे पक्षी असते ना, गिधाडे ने डोम कावडा असते ना, त्यांना कावड्याचे सुख बघवत नाही ना, मग ते आम्हाला बाहेरनं सपोर्ट करते, आतून सपोर्ट करते आणि यांना पडून लावला मदत करते. हा, त्यांच्या सपोर्टशिवाय आम्ही कशाला चोच मारायला जाऊ इकडे. आणि मला सांगा, तुमच्या मराठी माणसमध्ये लहानपणी तुम्ही कोणता गेम खेळत होते? हेच कुठला गेम आहे?
ए कावळा उड, चिमणी उड.
मग कोणी सुरू केलं? तुम्हीच सुरू केलं ना. तुम्ही कधी kabutar उड खेळले का? नाही खेळले ना. तुम्ही कोणता खेळ खेळले लहानपणापासून? चिमणी उड, कावळा उड. तुम्ही तर चिमणी कावळाला उडवून लावले ना, मग आता आम्ही काय बोलणार?
नवल आहे, किडे मुंगी खातात म्हणून तुम्ही कावळा आणि चिमणीला विरोध करताय. हा काय करताय? अहो पक्षी आहेत ते, किडे आणि मुंगी खाणारच. आणि तुमच्यामध्ये पण किडे मुंगी खाणारी पिल्लावळ असेलच की.
अरे आहे, हे कॅमेरा जरा बंद कर. नाही ते आमचं काय ना भावकीमध्ये जरा प्रॉब्लेम येईल बोललं तर. अरे आहे नाही, अरे आमच्यामध्ये पण किडेमुंगी खाणारी पिलवळ आहे ना, मी स्वतः खाते नाही. अरे आमच्या पक्षी लोकांचे बेसिक ॲपिटाईटच ते ते ना. पण ते काय ना, ते फक्त कबूतरखानाच्या बाहेर खाते आम्ही, कबूतरखानामध्ये नाही ना. ते इथे ओनली व्हेज, फक्त चना भूतदया, बाहेर आपण सगळं खाते नाही.
पण मी काय म्हणतो, म्हणजे कबूतरखाने बंद पडले तर तुमची राहण्याची व्यवस्था काय?
त्याचं काळजी करायचं काय पण कारण नाही. हे आमचं कबूतरखाना कॉम्प्लेक्स आहे ना, याच्या एक्झॅक्ट समोर आमचं कम्युनिटी हॉल आहे. तिकडे मस्त आम्ही थंड संगमरवरती शांतपणे पडून राहू.
तिथे जाळ्या लावल्यात आता, तिथे ना तुम्हाला आता एंट्री नाही.
हो काय?
हा.
मग काय, मग आपलं काय नेहमीच्या आवडीच्या जागा, इथले टॉयलेटच्या डक ने झाडाचे फांदी ने स्वच्छ गाडी पचक.
नाही पण असं किती दिवस करणार ना? मला असं वाटतं ना की तुम्हाला याचा निषेध नोंदवायला हवा, एखादा शांती मोर्चा.
अरे शांती मोर्चा, शांती मोर्चा का शांती मोर्चा? अरे अभि युद्ध होगा युद्ध. आम्हाला आमच्या हक्काचे घर मिळालाच पाहिजे. आम्हाला आमचं घर नाही मिळालं ना तर आम्ही kabutar लोक आहे ना, आमचे विशाल पंख पसरून आमचे तीक्ष्ण नखांनी धारदार चोचींनी सगळ्यांचे डोळे फोडून टाकू. आम्ही हातामध्ये शस्त्र घेऊ.
म्हणजे हिंसा. अहो शांततेचे प्रतीकात विसरलात का तुम्ही? आणि कसले विशाल पंख? तुमचे पंख आहे ना आमच्या पंख्यामध्ये अडकून असे खाली पडलेले असतात, तेच पंख आहे ना कान साफ करायला वापरतो आम्ही. हे असे.
ठीक आहे ना, आम्ही काहीतरी स्वच्छ करते ना, काहीतरी साफ करते ना आम्ही. हा, तुम्ही असे आमच्या नावाने बोंबडत बसते, kabutar लोक घाण करून ठेवते, kabutar लोक हगवून ठेवते. अरे आम्ही kabutar लोक आहे ना, तुम्हा मानव लोकांचे श्वास आहे श्वास.
तुम्ही श्वास आहे श्वास, पण गुदमरलेला श्वास. अहो कुठेही हागून ठेवताय, घाण करून ठेवताय, किती त्रास होतो त्याने. तुमच्यामुळे ना दमा आणि अस्थम्याचे पेशंट जमा झाले.
अरे मावा खाऊन किती लोक मरते.
याचा काय संबंध?
असंच बोलून गेलो मी. मावा खाऊन पण माणूस मरते ना, असंच बोलून गेलो.
काही नका बोलू.
मला सांगते ना, मला पण कंटाळा आला ते चणे खायचा. सारखं आम्हाला सगळे kabutar खाना, kabutar खाना. अरे किती खायचं आम्ही? तुमची श्रद्धा बिद्धा आम्हाला मान्य आहे. हा, तुमचं ते काय नवस बिवस आम्हाला मान्य आहे, म्हणून तुम्ही आम्हाला काय फक्त चणे खायला घालता? तुम्हाला सांगते, 24 घंटा आमच्या पुढे असं पोतीभर चणा फेकलेलं असते, मग आम्ही काय करणार? खातच बसणार ना. दुसरं आम्हाला काय काम आहे काय? हा, आमचं काम काय दिवसभर साला चणे खा उडा शिटा, चणे खा उडा शिटा, हेच करत बसायचं का आम्ही? हा, मी आम्हाला बोलते सारखा kabutar हगवून ठेवते, हगवून ठेवते. अरे चणे खातात आम्ही हगणारच ना. मग चला चला, कधी एखादा साला चोचीने एखादा मुंगी पकडला चोचीमंदी, कधी चोचीने असा फळ फोडून खाल्ला, आठवत नाही मला. कबुतरांच्या आमच्या तुम्ही बेसिक इन्स्टिंक्ट मारून टाकला. आम्ही ऑलमोस्ट बुचर होत चाललाय. कोणीतरी घरामधल्या पंख्यामध्ये अडकून मरते, कोणीतरी पतंगीच्या मांजामध्ये. तुम्ही सांगा याच्यामध्ये मांजा काय दोष आहे?
तुम्ही फारच भाऊक झाला तो.
अरे भाऊ घेतले, भाऊ भाऊ काय नाही रे. अरे भावा, आता ते निवडणुकीला आम्ही पण उभं राहणार नाही, त्याचं जरा भाषणाचा प्रॅक्टिस करून घेतली.
निवड.
ए जरा ए फोन घेते. हॅलो मिस्टर कावले. अरे बोल ना बाई. अरे नाही नाही, ब्रिज आले, बोल ना. टीव्ही बघायला भेटू नाही शाळेच्या मागच्या झाडावरती. हा, तिकडनं चांगला दिसतं टीव्ही समोरच्या घरामधला. हा नक्की नक्की फांदीवरती भेटू. हा ए आणि ते येताना चिमणीला पण घेऊन ये सोबत. तू मी आणि चिमणी आपण दाना शेअर करून एकत्र बिंज वॉच करू नये. हा ये ये ये. हा चा.
कावळ्याचा फोन, चिमणीला बोलाव म्हणजे तुमची युती आहे?
बाबा मला इकडे mumbai मध्ये राहायचंय ने, ते कावडा आणि चिमणी इकडचेच आहे ना, मी बाहेरचे आहे ने. पण तुला खरं सांगू काय, ए आम्हा पक्षी लोकांचा ना आकार आणि रंग वेगवेगळा असला ना तरी आमची जात आणि आमचा धर्म एकच. पक्षी ते पक्ष पक्षामध्ये असते ना, असं आमच्या पक्षा पक्षांमध्ये राजकारण नसते. चला भाऊ, मला जावं लागेल, चिमण्याने कावडा माझ्या वाट बघते. हा, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्हाला पण विनंती आहे तुमच्या aasova च्या प्रेक्षकांना, हे आमच्या वाढणार तुम्ही मारामारी आणि झगडा करू नका. हा, आम्हाला तुमच्या इकडच्या लोकल कावडा आणि चिमणीचा आदर आहे, त्यांचा सपोर्ट आहे, त्यांचा आधार आहे, म्हणून आम्ही इकडे जगू शकते आहे. हा, तर तुमच्यामुळे आज आम्ही आहे, आम्हाला जाणीव आहे. हा चला आता येतो मी. सकाळी कामावर जायला निघाला तू नवीन कपडे घालून फ्रेश मंदी वर बघायचा, तुला माझ्याकडनं नक्की प्रसाद भेटणार.
देश उडाले वाटत.
पण जाता जाता खूप काही शिकवून गेले. मराठी माणसं आता हे म्हणायची वेळ आली आहे, या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या. तर पाहत राहा मराठी माणसांचं मराठी यूट्यूब चॅनल aasova, Aapali Sosal Vaahini. हा व्हिडिओ आवडला असेल ना तर सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, थांबा थांबा थांबा, फार वेळ घेत नाही, स्किप करू नका. तुम्ही इथपर्यंत पोहोचला म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेला आहे. थोडा वेळ घेतो. aasova म्हणजेच Aapali Sosal Vaahini गेली अनेक वर्ष सातत्याने असे सामाजिक विषय मांडण्याचा प्रयत्न करत आहे आणि यापुढे आम्ही हा प्रयत्न करत राहू. विशेषतः मराठी शाळा, मराठी माणूस, मराठी भाषा यांना घेऊन आपण नेहमीच सक्रिय आहोत आणि यापुढे पण असू. आजच्या या कबुतराच्या विषयातली सल तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यांपर्यंत, सगळ्या मराठी माणसांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. यातून आपण कुठलाही भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत नाही आहोत. इतर भाषांमध्ये, इतर समाजामध्ये पण अशी असंख्य माणसं आहेत जी महाराष्ट्रामध्ये राहत आहेत, जी स्वतःला महाराष्ट्रीयन म्हणवत आहेत, जी त्यांचं मराठी भाषेवर प्रेम आहे, ती ही कुठल्याच प्रवाहात नाही आहेत, ती याला अपवाद आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून हे राज्य, हे राष्ट्र, आपली मराठी भाषा अशी आपण अखंड ठेवूयात. आणि तुम्हाला जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आपल्या आसोवाचे बाकीचे व्हिडिओसुद्धा बघा. मराठी शाळांना घेऊन आपण केलेले व्हिडिओज आहेत आणि पोचपावती म्हणून, शाबासकी म्हणून, पाठिंबा म्हणून हे जे आपलं मराठी चॅनल आहे याला आवर्जून सबस्क्राईब करा. फ्री आहे, त्याचे कुठलेच पैसे नाहीत, जेणेकरून आम्हाला असे व्हिडिओ बनवण्याचं अधिक बळ मिळेल. आसोवाचं फेसबुक आणि इन्स्टा पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा, म्हणजे aasova हे मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचेल. असंच प्रेम राहू द्यात आणि बघत राहा aasova म्हणजेच Aapali Sosal Vaahini. आभार व प्रेम.
Aapali Sosal Vaahini.